आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे आदित्य ठाकरे यांनी केलेल्या आरोपांसंदर्भात. पहिल्याच पावसामध्ये मुंबई तुंबलेली आहे. मुंबई तुंबणं हे सरकारचं अपयश आहे असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आदित्य ठाकरेंनी सरकारवर हल्लाबोल केला आहे. पहिल्याच पावसामध्ये मुंबईत अनेक ठिकाणी पाणी हे तुंबलं होतं, सखल भागामध्ये पाणी तुंबलं होतं. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी हा हल्लाबोल केला आहे.
आपल्याला आठवत असेल, मेच्या पहिल्या आठवड्यात मुंबईत पाऊस पडून गेला, तेव्हाही माझ्याकडची ही चित्र आहेत, हे आपल्याच माध्यमातून लोकांसमोर आलेलं साकीनाका वगैरे पूर्णपणे भरून गेलं होतं. तसंच हे अंधेरी सबवे आणि हे साकीनाका हे दोन चित्र आहेत. मागच्या आठवड्यात दोन्हीकडे जो पाऊस होऊन गेला तिथे मुंबईत कधी नाही असं हे चित्र आपल्याला बघायला मिळालं. सरकारच्या तिजोरीतून नुकसान भरपाई ही देण्यात यावी ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे, मुंबईकरांची मागणी आहे. कारण कालचा जो गोंधळ उडाला हा काही नुसतं पावसामुळे नाही, तर सरकारचं अपयश, मुंबई महानगरपालिकेचं अपयश, जे मुंबई महानगरपालिका गेले तीन वर्ष मुख्यमंत्री कार्यालयातून चालतं, नगरविकास खाते ह्या कार्यालयातून चालतं, कालचं अपयश हे पूर्णपणे त्यांचं आहे.